एक धक्कादायक प्रकार आपल्या समोर येतो आहे. माजी सरपंचावर भर रस्त्यात प्राणघातक हल्ला, कार अडवून अज्ञात हल्लेखोरांनी चक्क दोन्ही पाय तोडले. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येचं प्रकरण राज्यभर गाजत असतानाच ठाणे जिल्ह्यातही अजनूप ग्रामपंचायतीच्या माजी सरपंचावर भर रस्त्यात कार अडवून त्यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांकडून प्राणघातक हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या धक्कादायक बाब म्हणजे या हल्ल्यात माजी सरपंचाचे दोन्ही पाय तोडल्याने त्यांच्यावर कल्याणमधील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कसारा पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. कदम उघडे असं हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या माजी सरपंचाचं नाव असून त्यांच्या कारची देखील तोडफोड करण्यात आली आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील कसारा भागात अजनूप ग्रामपंचायत असून या अजनूप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कदम उघडा हे आपल्या कामानिमित्ताने घरून कारने एकटेच काल 2 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता निघाले होते. मात्र त्याच सुमारास अजनूप ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या गायधरा गावच्या माळरानातून कार जात असताना काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांची कार अडवली. कारवर दगडांचा मारा केला. त्यानंतर कारच्या आतमध्ये असलेले माजी सरपंच कदम उघडा यांनी हल्लेखोरांनी कार बाहेर काढत त्यांना बेदम मारहाण केली. Bureau report, SBN Marathi, Thane.